आता बाबूराव खोटं बोलू नका, इथं लोक थांबा.
नमस्कार, एस एम न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वडवणी शहरातील मोंढ्यामध्ये सवाशे यांनी उत्कृष्ट असं भोलेनाथ ट्रेडिंग कंपनीचं उद्घाटन केलेलं आहे, सुरुवात केलेली आहे. यावेळी शहरातील व परिसरातील मोठ्या संख्येनं त्यांच्यावर प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला जमलेली आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे हा सोहळा आहे. यावेळी महंत हरिभक्त परायण नवनाथ बाबा गोरक्षनाथ टेकडी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांनी या भोलेनाथ ट्रेडिंग कंपनीचं मोठ्या थाटात उद्घाटन केलेलं आहे. त्यांच्यासोबत माजी आमदार केशवराव दादा आंधळे, या वडवणी नगरीचे नगराध्यक्ष शेषराव बापू जगताप, तसेच अशोकराव गोंडे, राम पाटील सावंत यांच्यासह असंख्य मंडळी यावेळी उपस्थित आहेत. आपण पाहू शकता हरिभक्त परायण नवनाथ बाबा यांच्या हस्ते या भोलेनाथ ट्रेडिंग कंपनीचं उद्घाटन होत आहे. मोठ्या थाटामाटामध्ये उद्घाटन होत आहे. यावेळी अंकुश सवाशे सुद्धा उपस्थित आहेत, माऊली सवाशे सुद्धा उपदि उपस्थित आहेत आणि भाऊसाहेब सवाशे सुद्धा उपस्थित आहेत. संपूर्ण सवाशे परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. आपण पाहू शकता शून्यातून हे निर्माण केलेलं आहे. सवाशे कुटुंबीय संपूर्ण या ठिकाणी उपस्थित आहे आणि या भोलेनाथ ट्रेडिंग कंपनीचं मोठ्या थाटात उद्घाटन आपल्या वडवणी शहरामध्ये होत आहे. कौतुक करावं तेवढं कमीच आहे. सवाशे परिवाराचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. खूप मेहनतीनं, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर त्यांनी या दुकानचं उद्घाटन केलेलं आहे. त्यांचं यश, त्यांना यश मिळो, त्यांना शुभेच्छा अशा दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी उद्घाटन संपन्न होत आहे. रिबीन कापून बाबांनी या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत. विविध क्षेत्रातील मान्यवर शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आलेल्या मान्यवरांचा देखील सन्मान होत आहे. या ठिकाणी नवनाथ बाबांचा सन्मान सवाशे परिवाराच्या वतीनं होत आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत. सवाशे कुटुंबियाच्या वतीने नवनाथ बाबांचा मोठा सन्मान करण्यात आलेला आहे, सत्कार करण्यात आलेला आहे, त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. आपण प्रत्यक्ष या ठिकाणी पाहू शकता. एस एम न्यूजच्या माध्यमातून आपण हे सर्व पाहू शकता. आलेल्या मान्यवरांनी सुद्धा बाबांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतलेले आहेत. असंख्य लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत. या उत्साहाच्या सोहळ्यामध्ये अगदी उत्साहानं दीपावलीचा सण आहे, एकमेकांना शुभेच्छा देत आहेत, एकमेकांना या दीपावली पाडव्याच्या निमित्ताने शुभेच्छा देत आहेत. दीपावली पाडव्याचा सण म्हणजे या सर्व सर्वात मोठा सण म्हणून संबोधला जातो आणि या सणाच्या निमित्ताने या ठिकाणी दुकानचं उद्घाटन केलेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी सवाशे कुटुंबियांनी गोविंद बाबासाहेब सवाशे यांच्या वतीनं या ठिकाणी या दुकानचं उद्घाटन केलेलं आहे. या दुकानच्या उद्घाटन प्रसंगी बाबांचं दर्शन घेण्यासाठी अनेकांची गर्दी जमलेली आहे. या ठिकाणी त्यांचं दर्शन घेत आहेत. मोठ्या थाटामाटामध्ये या दुकानचं उद्घाटन झालेलं आहे. कौतुक करावं तेवढं कमीच आहे. शून्यातून विश्वनिर्माण जसं करावं तसं सवाशे कुटुंबियांनी अगदी शून्यातून हे उभं केलेलं आहे आणि त्याला यशही मिळताना दिसत आहे. आपण बघू शकता एस एम न्यूज चॅनलच्या माध्यमातून बाबांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. बाबांनी या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. वडवणी शहरातीलच नव्हे तर परिसरातील मान्यवर या सोहळ्याला उपस्थित आहेत. या ठिकाणी सवाशे कुटुंबियातील सर्वांनीच बाबांचं दर्शन सुद्धा घेतलेलं आहे. हा अवखा नवखा वेगळा सोहळा या ठिकाणी आपण पाहू शकता एस एम न्यूज चॅनलच्या माध्यमातून. अगदी आपल्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये, प्रत्येकाच्या यूट्यूब चॅनलवर हे आपलं एस एम न्यूज चॅनल झळकत आहे. आपण पाहते आहात, त्याबद्दलही मा मी मनस्वी आपले धन्यवाद व्यक्त करतो. परंतु हा उद्घाटन सोहळा अगदी देखणा सोहळा होत आहे. या सोहळ्याला शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावलेली आहे. या ठिकाणी संपूर्ण सवाशे पाटील परिवार अगदी थाटामाटात उपस्थित आहे. या ठिकाणी भिकम आंधळे सुद्धा उपस्थित आहेत आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत सवाशे परिवाराला आणि बाबांचं दर्शन सुद्धा घेत आहेत. या ठिकाणी सवाशे परिवाराच्या वतीने बाबाचंही दर्शन घेतलेलं आहे. पूर्ण सवाशे कुटुंबियांनी बाबाचं दर्शन घेतलेलं आहे. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी या भोलेनाथ ट्रेडिंग कंपनीचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. हरिभक्तपरायण महंत गोरक्षनाथ टेकडीचे नवनाथ बाबा यांच्या शुभ हस्ते यावेळी या ट्रेडिंग कंपनीचं उद्घाटन झालेलं आहे. यावेळी रमेश बडे सर, सवाशे पाटील तसेच सानप, मुंडे, तिडके, शेळके सर्वच परिसरातील मान्यवर या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. या सवाशे कुटुंबियाच्या वतीने सर्व माता भगिनींनी सुद्धा या ठिकाणी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे, बाबांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. अशीच कृपा आमच्यावर कायम असावी, अशाच दर्शन घेते वेळेस प्रत्येकाची मनोभावना असते, मनोकामना असते. बाबांनी ही सर्वांना आशीर्वाद दिलेले आहेत. आमच्या सवाशे कुटुंबियांना धनसंपदा, आरोग्य लाभो आणि आमच्या सवाशे कुटुंबियावर अशीच कृपा असावी, अशाच काहीतरी मागणं यावेळी सवाशे कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आलेलं असावं. आणि त्या ठिकाणी बाबांनी सुद्धा सर्वांना आशीर्वाद दिलेले आहेत. सर्व मित्रमंडळींनी सुद्धा सवाशे कुटुंबियावर प्रेम करणाऱ्या सर्वांनीच या ठिकाणी उपस्थिती लावून शुभ आशीर्वाद दिलेले आहेत. बाबांनी सुद्धा आशीर्वाद दिलेले आहेत स्वतः बोलून. या ठिकाणी खूपच आनंदाचा दिवस आहे हा आज आजचा आहे. या ठिकाणी नवनाथ बाबा यांनी उद्घाटन करून शुभ आशीर्वाद दिलेले आहेत. आपण बघू शकता माल धान्य वगैरे येऊन पडलेलं आहे आणि याच उद्घाटन प्रसंगी गिरायकाची सुद्धा लगबग सुरू झालेली दिसून येत आहे. भरपूर माल या भोलेनाथ ट्रेडिंग कंपनीमध्ये येऊन पडलेला आहे. सर्व कुटुंबीय त्यांच्या या ठिकाणी उपस्थित आहे, माता भगिनी उपस्थित आहेत. आलेल्या मान्यवरांचा सन्मान व आलेल्या मान्यवरांनी सुद्धा गोविंद बाबासाहेब सवाशे यांचा सन्मान केलेला आहे, सत्कार केलेला आहे. या ठिकाणी माऊली सवाशे यांची खास उपस्थिती आहे. त्यांनी व त्यांच्या सर्व कुटुंबियाच्या मुलांनी सुद्धा परिश्रम घेतलेला आहे या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी. शहरातील मोठमोठे मान्यवर, नावाजलेले मान्यवर या ठिकाणी बाबूशेठ नहार असतील, दिनकरराव आंधळे असतील, सर्वच या मान्यवरांनी आशीर्वाद दिलेले आहेत. त्याचबरोबर टेलर, लांडे टेलर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा आशीर्वाद दिलेले आहेत. आपण पाहू शकता आलेल्या मान्यवरांचा सन्मान सुद्धा केलेला आहे आणि मान्यवरांनी सुद्धा सवाशे कुटुंबियांचा सन्मान केलेला आहे, शुभेच्छा दिलेल्या आहेत. हा योगायोग म्हणायचा. अशा या वातावरणामध्ये दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर, पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर या ठिकाणी भोलेनाथ ट्रेडिंग कंपनीचं उद्घाटन झालेलं आहे, ओपनिंग झालेलं आहे. आपण बघू शकता डोंगरपट्ट्यातील व संपूर्ण तालुक्यातून, परिसरातून सवाशे कुटुंबियांना शुभेच्छा देण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यापारी, पत्रकार, वकील, डॉक्टर, शेतकरी, शेतमजूर, कामगार यांनी या ठिकाणी उपस्थित राहून शुभेच्छा दिलेल्या आहेत.
अगदी कमी वयामध्ये सवाशे कुटुंबियातील युवक या क्षेत्रामध्ये उतरलेले आहेत आणि यशस्वीसुद्धा होतील, कारण त्यांच्या पाठीशी सर्वसामान्यांची थाप आहे, आशीर्वाद आहेत. म्हणून आजच्या या उद्घाटन सोहळ्याचं लाईव्ह प्रक्षेपण आपण या एस एम न्यूजच्या माध्यमातून बघू शकता. देखना सोहळा बालासाहेब सवाशे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी खूप योगदान आहे, चांगली मेहनत घेतलेली आहे त्यांनी. आलेल्या मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी भरभरून स्वागत झालेलं आहे. ओपनिंगसुद्धा मोठ्या जोमात झालेला आहे, थाटात झालेला आहे. कौतुक करावं तेवढं कमीच आहे. सवाशे परिवारांनी या वडवणी शहरामध्ये मोंढ्यात भोलेनाथ ट्रेडिंग कंपनीचं उद्घाटन ओपनिंग केलेलं आहे. खूप खूप शुभेच्छा त्यांना दिलेल्या आहेत मान्यवरांनी आणि चालूच आहेत शुभेच्छा देण्यासाठी चालूच आहेत. नाश्त्याची सुद्धा व्यवस्था केली होती आलेल्या मान्यवरांसाठी, चहा पाणी नाश्ता खूप खूप सोय केलेली होती. आणि गोविंद बाबासाहेब सवाशे यांनी मेहनत घेतली, परिश्रम घेतले. बालुशेठ आंडील यांनी सुद्धा भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत सवाशे परिवाराला, मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. या क्षेत्रामध्ये ढोले सुद्धा या ठिकाणी आसारामजी ढोले.